प्रमुख कारण आपल्या सर्वांना माहिती कि झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पंचावन्न मिळाले आणि आम्ही उमेदवार प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास पंचावन्न हजार साधारण मताने या ठिकाणी माहिनस गेलेलो आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहिती आहे आणि परिस्थिती आम्ही जाणून होतो कि राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येन बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास पन्नास टक्के मराठा समाजाचं मतदार या ठिकाणी आहे त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा असेल बीड जिल्हा असेल जालना जिल्हा असेल या नांदेड आहे परत लातूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्याचबरोबर आरक्षणाबरोबर सिद्धीमालाचे जे भाव होते उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे तर सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी दुधाच्या पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनाने ही या ठिकाणी जवळपास चार हजार कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक अनुदान देण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल उचललेली होती त्याचबरोबर मीही कांद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करत असताना आ, या ठिकाणी हॅलो पंधरा मिनिटात फोन करू झालं जा, बोल ना पंधरा मीही कांदा आणि सोयाबीनच्या दुधाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत असताना या ठिकाणी पत्र व्यवहार केला सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती कांद्याच्या बाबतीमध्ये ही पणन खात्याकडून असा अहवाल अपेक्षित आहे लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्युंटल किंवा पर हेक्टर या ठिकाणी अनुदान निश्चितपणानं माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आवडून उल्लेख करू इच्छितो याचा सर्वांना आश्चर्य वाटत परंतु लहान कुंडी मोठा घास घेतो परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा धनंगी पाटील उपोषणाला बसलेले यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणानं होणार आहे त्या बाबतीमध्ये मराठा समाज महामानं कुठलीही काळजी करण्याचं कुठलं कारण आहे असं मी एक मराठा सेवा संघाचा मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आणि त्या अनुषंगानं मी या प्रयत्नामध्ये सातत्याने गेल्या वेळेस सुद्धा सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केले आणखी आम्ही प्रयत्न करतोय शासन दरबारी सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्याने चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये शेतीमालाच्या बाबतीमध्ये झालेल्या काय अडचणी ज्या ज्या या ठिकाणी वस्तुस्थितीप्रमाणे काही बाबी त्या बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो आमचा पराभवही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो परंतु या ठिकाणी मला आश्चर्य वाटतय कि बऱ्याच दिवसात पाळणा हल्ल्यानंतर काय जणांना एवढा आनंद झालाय कि नेमक कशामुळे काय घडलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे आज आपण सगळेजण बांधवांना पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची रचना आहे भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहित आहे सर्व जनतेला माहित आहे पत्रकार बांधवांना माहित आहे सर्व वरिष्ठ एक पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहिती आहे या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुढे कोणीच जाऊ शकत प्रत्येक एक अशी लाट असती की उदाहरणार्थ रवी गायकवाडला सुद्धा असं पंचावन्न हजाराचं मात्र देखील मिळालं आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली माझंही परत पाच हजार पंचावन्न हजार मत शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पारा करावं लागतो नाकारून चालत नाही त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेलं आहे संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला जी चवड लागलेली होती आणि त्यामुळं सगळे म्हणायचे की राजभाऊ विधानसभेपेक्षा जास्त पाळत आहेत मी तर साडेतीन चार तासाच्या वरती प्रचार करत होतो त्या पिरियड मध्ये झोपलो सुद्धा नाही रात्रंदिवस आम्ही प्रचार करत होतो ही चाहूल आम्हाला लागलेली होती कारण ज्या ज्या वेळेस मी कुठल्याही गावात जाईल त्या ज्या वेळेस आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते ही नाराजी निश्चितपणानं कशा पद्धतीची होती ह्याची जाणीव मला झालेली होती कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवाचा अत्यंत तीव्रतेचा विषय आहे प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भाऊ आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्यामुळं सातत्यानं मराठा समाज बांधवाने मांडलेला आहे ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि मी मग पण सांगितलं की निश्चितपणानं ह्याच्या सकारात्मक मार्ग निघणार आहे कारण या ठिकाणी मी आवर्जून आणखी सांगू इच्छितो कि ज्यावेळेस जरंगे पाटील साहेबांनी उपोषण सुरू केलं या अगोदर ही पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावर चाळीस वर्ष पोलीस सुरुवात झाली आणि मी अकरा वर्षाचा असताना मराठा महासंघाचा खांद्यावर आणि त्यावेळेस बसून मी त्या आरक्षणाची तीव्रता पाहतोय असंख्य वेळेस उपोषण झाली अठावन मोर्चे निघाले परंतु जरंगे पाटील ज्यावेळेस पुढे आले त्यांनी उपोषण केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि पूर्वीचे दाखले या ठिकाणी मराठा समाज बांधवाला मिळू लागले त्याचबरोबर सगळे सोयरेचा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे परत दहा टक्के आरक्षण ही शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे परंतु आणखी काही थोड्याफार चर्चेत न मार्ग निघण्याच्या बाबी त्या मला शंभर टक्के खात्री आहे की त्या सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक त्याच्यावरती चर्चा होऊन ह्या सुद्धा गोष्टी क्लिअर होतील त्या संदर्भामध्ये दोन दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत हे आम्ही एक पंधरा सतरा आमदार त्याच्यावरती सातत्यानं कमीत कमी आम्ही पंधरा जण असतो कधी सतरा जण असतात सातत्यानं आम्ही याच्यावरती काम केलेलं आहे आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब अजितदा हे शासनाचे जे प्रमुख आहेत यांची भेट घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर त्याच्याकडून लवकरात लवकर ह्याच्यावरती आता जे रंगे आहे त्याच्यावरती तातडीनं तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असणार आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्याबरोबर काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो कुणीही काळजी करू नका कारण या ठिकाणी ही लाट अशी होती आणि एवढी तीव्रता होती ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कुणीच काही करू शकतो या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही झालेली होती त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत कोटतिरीने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी न्यायानं पुन्हा एकदा जोमानं या ठिकाणी कामाला लागावं कारण येणारा हा काळ येणारं जे वर्ष आहे सगळं निवडणुकांचं वर्ष आहे या ठिकाणी मग जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती द्या नगर परिषद नगर त्या नगरपालिका येत्या त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमान या ठिकाणी कामाला लागल कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती समजू शकत होतो की ज्यावेळेस मी सगळे माझे कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी समोर दिसायचे त्यावेळेस निवृत्त व्हायचे या गोष्टी मी समजून न घेणे हा असा कार्य करता नाही त्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती कि दिवसभर या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाल लावलेला कुठलाही रस्त्यावरती कोणी दिसलेलं नव्हतं त्याच्यावरूनच या ठिकाणी आम्ही पूर्ण अंदाज बांधणारे एवढे हुशार राजकारणी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत की जर त्या दिवशी जर सगळ्या रस्त्या रस्त्याने जल्लोष झाला असतात तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्याबद्दलची नाराजी आणि तालुक्यात तालुक्यातील माझ्याबद्दलची नाराजी आहे किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कामाचा लेखा धोका होता तोच डबल ताटीनं पुन्हा एकदा नवीन जोमाने या ठिकाणी जे जे आश्वासन मी या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला दिले माझ्या शेतकरी बांधवांना दिलेले त्या डबल ताकदीने या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील या ठिकाणचे उद्योगधंद्याचे विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या ज्या बाबी असतील त्या डबल ताकदीने या ठिकाणी पुन्हा एकदा जो मला या ठिकाणी कामाला लागू परंतु एवढंच मी या ठिकाणी माझ्या विरोधकाला सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळे तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंतच राहू द्या त्याचा वाह वाह करून करू नका शेवटी मला पण राजेंद्र राऊत नावाच एक रसायन म्हणते जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वागले तर निश्चितपणानं आम्ही चांगल्या पद्धतीने राहू आम्ही पाठीमागं पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला आहे हात जोडून सांगितलेला आहे की तालुक्याच्या विकासाच्या करता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो विना विनाकारण जर याचं काय भांडवल करून कुणाला टवचा टवचे नवटकी करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या स्टाईल या ठिकाणी वागावं लागेल परत म्हणून मला जबाबदार धरण्याचा कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये आणि या ठिकाणी माझी बारशी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी जनता जनार्दन नवरात्रीची विनंती या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी बांधवानं काम करण्याचा प्रयत्न करतोय या अगोदरही सगळ्या शेती स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी प्रमाणिकपणानं प्रयत्न केले आणखीनही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखी काय नाराजी असेल किंवा आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत तर मला व्हॉट्सअपला एखादा मेसेज मेसेज टाका टाका किंवा किंवा पत्र पाठवून सांगा की राजभाऊ या ठिकाणी तुमच्या चुका झालेले या ठिकाणी काय दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे त्या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या सूचनाचे या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काय अनावदान कुठल्या काही गोष्टीची जर काही त्रुटी राहत असेल तर ती दूर केला ती एक ते दूर करण्याचा प्रामाणिकपणाने कामाला आपापल्या गावातले प्रश्न आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडवण्याकरता पुढे यावं आणि माझा रोजचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला माझं मी वेळेवरती कामकाजा करता सज्ज असल असं या ठिकाणी नम्रपणे मी सांगू

राजा राऊताला लाईट बिल भरायला पैसे नाहीत राजा राऊताला हे नाही राजा राऊताची बँकेची अमुक मुक आणि गर्व होता आम्हाला तर कधी गर्व आलेला गर हो नाही आम्ही कधी पैशाचा गर्व केला आमच्या तोंडात कधी कुठली पैशाची अशी भाषा आलेली नाही शेवटी मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या ज्या तीव्रता आहेत मला आरक्षणाच्या आहेत कांदा प्रश्न आहे सोयाबीनचा प्रश्न आहे दुधाचा प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहेत आता शेवटी उद्धाभिषण इतके दिवस त्यांनी कसे जवर निवरून बदलवले काय करतात ते काय देव लावतात सगळ्या फारशीला माहिती आहे आणि सुट्टी राजकारण राजकारणामध्ये जो वस्तुस्थितीनिष्ठ मुद्दा आहे तो त्या ठिकाणी मांडलं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने विरोध आकारण पण आता जी लोकसभा झाली त्याच्यामध्ये दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवले एक म्हणजे मराठा आरक्षणचा आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव तर येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाविषयी आपण एक सरकारमध्ये आहोत म्हणून आपली भूमिका काय असेल आणि शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी शेतमालाच्या हमीभावासाठी आपली भूमिका काय असेल मी सोमवारी मंगळवारी दोन दिवस आम्ही मला सांगितलं की आम्ही जे काही आमदार पंधरा एक आमदार आम्ही सातत्यानं या प्रक्रियेमध्ये आहेत या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं सकारात्मक शासनाकडे आम्ही पाठपुरावा करतो व अत्यंत पोटतिडकेने या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुन्हा म्हणून जनांके पाटील साहेबांना उपोषणाची वेळ येणार नाही अशा पद्धतीची काळजी या ठिकाणी सरकारला विनंती करूयाच शंभर टक्के दुनीच्या बाबतीमध्ये सुद्धा कांद्याच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा तीन आणि जे काही इतर शेतीमाल आहेत या स्थितीला बाबतीमध्ये सुद्धा मी तातडीनं मुख्यमंत्री आणि साहेबांना पण भेटणार आहे आणि याच्यामध्ये कांद्याचं अनुदान आणि अनुदान मिळण्याकरता माझ्याकडनं तर एक शंभर टक्के या ठिकाणी पाठपुरावा केला जाईल लवकरात लवकर शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान या ठिकाणी कशा पद्धतीनं भरपाई करता येईल त्याकरता माझा सकारात्मक प्रयत्न असतो <laughs> <laughs> दोन हजार तेवीस तालुक्यात दोन मंडळ वगळ कंपनी केलं दोन मंडळ केलं त्या लोकांना याच्याबद्दल आपली भूमिका काय राहणार माझ्या माहिती प्रमाणात जवळपास त्यांना चारशे बावीस कोटी रुपये आतापर्यंत माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये सततचा पाऊस असेल रक्कम असेल फळबागांचा अनुदान असेल त्यानं पाठपुरावा प्रयत्न केलेला आहे आणखीनही कुठल्या शेतकरी बांधवांची काय अडचण असेल तर मला त्याची माहिती द्या त्या पद्धतीने मी तातडीनं तर बोलून त्याचा सगळा आढावा घेऊन ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी त्याला संपर्क टक्के न्याय देण्याचा प्रयत्न असतो शेतकऱ्याच्या अडचण आहे सुरक्षे रोड चालवला त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना कमी अनुदान मिळते कमी रक्कम मिळते असं काहीतरी बोललं जाते तर त्या संदर्भात तुम्ही काय करतात या बाबतीमध्ये पाठीमागे मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडून बैठक झालेली आहे तसं जर काय वाटत असेल आणखी शेतकरी बांधवांना तर माझ्याबरोबर मा चर्चा करू द्या मी आणखी मान्य जिल्हाधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक लावण्याकरता तयार әлегә <laughs>